काय चालू आहे गणपतराव?
काय नाही, हे कांद्याला पाणी भरलं.
हा अच्छा.
मग निवांत होतो ना. तुमचं काय?
काय नाही, तुला का झालं होतं?
माझ्याकडे काय
काम होतं तसं.
बोला ना.
काय झाले, माय बायको झाली बाळाती.
अच्छा.
माय लई अडचण आली.
बर बर.
एखादं जांगड दे ना भाऊ.
आता हे कामाचं मी कळत नाही, पण तुमच्यासाठी कळेल.
कर ना तेवढं कर ना. हे बाय.
500 द्याल काय?
पण सामान कसं मस्त बाई, मला खुश कर ना बाई, खुश एकदम.
खुश करेल ते तुम्हाला. बियाली चालेल का बियाली?
चालेल ना.
हा चालेल ना.
चालेल. त्याला ते तर आहे ना.
काय
सगळं
अंगावर ना दागदागिने काय?
हं? नाही नाही नाही, सगळं आहे ना.
शरीर ना?
हा.
बाईचं शरीर ना?
हा.
आहे आहे ना.
मग चालेल, मला काय, मला टाइमपास करायचा आहे फक्त.
बाईच देणार आहे मी तुम्हाला.
हं?
बाईच देणार आहे.
हा, तेच नाही तर म्हणलं मग.
नाही नाही, ते कपडे घालून ते बाईसारखे राहतात ते येईल असं वाटलं काय तुम्हाला?
हा हा.
नाही नाही नाही, ओरिजिनल बाई.
<laughs> हा हा, मग ओरिजिनल असलं ना तिला बी 1000 रुपये देऊन टाकीन.
हा हा, मग द्यावंच लागेल.
हा, आणि तुला 500 1500 देऊन टाकीन.
चालतंय चालतंय.
पण सामान कसं मस्त.
एकदम बाले देतो ना.
कावळा काकडा.
हा ना, कवळा लागतो काय?
हा हा. मला लय आवडतो, कावळा लय आवडतो.
<laughs>
<laughs> लय मजा मारी.
हा नाही नाही, आता तुम्ही दणगाटे म्हटल्यावर मजाच कराल ना.
हा हा हा, अशी मस्त लुगडे बिगडे वाले नको आपल्याला.
<laughs> नाही नाही, जरा अशी मॉडेल ना, मॉडेल शहरातली.
मॉडेल मॉडेल मॉडेल. हा, कमरेत मॉडेल नको, फक्त राणी ना मॉडेल बाईन.
हा हा, आलं लक्षात.
राणी मॉडेल. <laughs> Model model.
मॉडेल आवडते बा. तिला मोडू नका म्हणजे झालं.
नाही नाही नाही, हळूहळू करीन, हळूहळू करीन, हळूहळू.
<laughs> हा हळूहळू करायचं.
हा हा हा
चालतंय, करतोय अवस्था मी. हा करतो फोन. हा पाठवून देऊ का मग?
हा, पाठवून द्या ना मळ्यामध्ये.
कुठं? मळ्यात काय?
हा.
मग त्या मळ्यामध्ये
गावात ओळखतील ना मला शिरपतरावला.
लॉजवर
नको, लॉजवर एकदा मला लय हाणलं होतं पोलिसांनी.
हा
पण लावण्याला आलो होतो, हाणलो होतो.
मग शेताला पाठवतो का?
शेतात.
शेतात आहे ना.
जंगल के मंगल.
हा जंगम आहे मंगल काय?
<laughs> मला आवडत, जंगलातलं आवडत.
चालतंय, चला चला मग करतो व्यवस्था.
हा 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 कर.
नमस्ते.
हा तुम्ही?
हा
नमस्ते नमस्ते. आज का सकाळ सकाळी येणं केलं?
लय महत्वाचं काम होतं.
काय बोलताय?
तुमच्या नवऱ्यावर तुमचं लक्ष आहे काय?
हा मग माझं नवरा लय चांगलं आहे बाबा.
चांगलं आहे काय?
हो मग.
एकनिष्ठ आहे काय?
एकदम एकनिष्ठ आहे बघा, लय प्रेम करतो माझ्यावर.
सगळं खोटं आहे.
खोटे?
हा आज सकाळी सकाळी मला भेटला, म्हणे मला आहे ना कवळा आयटम पाय म्हणे.
कवळा आयटम म्हणजे काय, दारू बिरू की काय?
नाही नाही, कवळा आयटम म्हणजे एखादी बाई पाय म्हणे मला.
काय?
हा बघायला.
नाही नाही, खोटं बोलताय तुम्ही.
आता खोटं कशाला बोलते? हा तुमच्या काल खोटं बोललो?
अहो पण मी त्याला काय कमी करते की तो असं बोलेल तुम्हाला?
अहो मला कमिशन 500 देणार आणि तिला 1000 देणार आहे, एवढं बोलणं झालं आमचं.
अहो पण त्याच्याकडे पैसेच नाहीयेत.
आता कुठून तरी जुगाड करेल तो.
नाही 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 नाही, तुम्ही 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 जा, तुम्ही मला काय पण सांगू राहिले असे काय पण.
हा, खोटं वाटतं काय तुम्हाला?
हा खोटंच वाटणार ना नवऱ्याबद्दल.
तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्ही आज माझ्यासोबत चला, मी त्याला सांगाल मी हा आटम आणलेला आहे बरं का.
हा.
मग तो काय काय बोलतो तुम्ही पहा, मग तुमच्या लक्षात येईल आपला नवरा कसा आहे.
हम्म. आणि हे सगळं खोटं निघालं तर?
खोटं निघालं तर माझी धुलाई करायची तुम्ही तिथंच.
असं कसं झालं पण? तो असा तर नाहीये कधी.
अहो आता काय सांगायचं, सगळं लपून छपून चालतं. बायकोंना कधी काही सांगता का कोणी? हा हा, तुम्ही ना माझ्याबरोबर आता आटम बनून चला बरं का.
हा ते पण बरोबर आहे. हो हे लावू का?
हा हा
थांबा हे लावते. तो मला ओळखणार नाही असा पण.
हा, मी त्याला म्हटलं बिहारी आटम आणतो, तुम्ही हिंदीमध्ये बोलायचं त्याच्याशी, आलं का? आणि मॉडेल आणतो म्हटलं.
थांबा त्याच्याकडे बघतेच आज त्याची, थांब चांगली झिरवते आज.
हा हा, अहो एवढ्या घरात सोन्यासारखी बायको, हा सगळं व्यवस्थित आहे, मग यांनी तोंड मारावं का इकडे तिकडं?
मी ओळख तुला येते का?
नाही आता नाही ओळखूया.
नाही ना?
हा फक्त हिंदीमध्ये बोलायचं. हा चला मग दाखवतो, चला.
हा हा चालते, चला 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 चला, बघतेच त्याच्याकडे आज, थांब. चला चला.
नमस्ते.
नमस्कार.
हा आता आणलं म्हटलं.
अरे वा, मस्त आहे.
मॉडेल आहे मॉडेल. हा 1000 रुपये तिला आणि 500 रुपये मला.
पैसे किती कबूल केले? हम्म. हा <laughs> चालेल चालेल.
हा
इनका नाम क्या है?
<clears throat>
इनका नाम श्रीपद राव है.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ये बहुत दनगट आदमी है.
<laughs> ये ना मला खूप आयटम पुरी देत आतापर्यंत.
हाँ क्या?
मला रोज एक नवीन नवीन आयटम लागतो.
हाँ क्या?
हा, आणि ये पुरतात मला.
सुन रहे ना, सुन रहे?
हा.
हाँ तो आपके घर पे वाइफ नहीं है?
नाही आहे, बायको आहे.
पर उसमें इंटरेस्ट नहीं,
इंटरेस्ट नाही, इंटरेस्ट बायकोचा इंटरेस्ट नाही.
वो इंटरेस्ट नहीं, वो बुढ़ी हो गई ना.
हा.
बूढ़ी हो गई?
खूप पैसा उधळला मी बाहेर, खूप पैसा उधळला, पैशाची कमतरता नाही.
हाँ
आतापर्यंत मी लाख 4 लाख रुपये बाहेर उधळून टाकले.
क्या?
हो.
सुना सुना सुना.
हा.
मगर आपके घर में वाइफ होगी तो भी?
हो, काय म्हणते, वारं घुसलं काय?
वाईफ बायको असतं ना असं काल कलता असं.
अरे <laughs> याला माहिती, बायको आपला जीव नाही एवढा.
नहीं क्या?
नाही.
भी बच्चे पीछे कुछ नहीं आपको?
नाही, बच्चे होऊन द्यायचे नाही.
हाँ क्या?
हा
तुम्हाला माहिती का बच्चा तुम्हाला देतो तयार करून.
क्या मुझे?
हं?
मगर मैं थोड़ी ना वाइफ हूँ आपकी.
हा, बच्चा नाही, ते बच्चा बिच्चाच्या मागे नाही लागत माझ्या बच्चा.
हं. फक्त फक्त माझ्या महाराज.
हाँ अच्छा.
हा तुम्ही मैं जाऊ?
हा, तू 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 तू
हाँ, आप जा रहे हो आप?
हाँ आपको अभी अकेला ही सब करना पड़ेगा.
हम्म.
हाँ उसकी पिटाई भी अकेले ही करनी पड़ेगी.
हाँ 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 ठीक है ठीक है ठीक है, मैं देखती हूँ.
म्हणजे मतलब दोनों का काम कबाब में हड्डी काय को असं.
हाँ.
मला ते कळत नाही भाषा.
हा, बरं आहे मग.
ठीक है, मैं बात करती हूँ फिर.
हा थोडं थोडं लक्षात आलंय ना?
हाँ हाँ हाँ.
आता आहे ना? हा.
सब सब मुझे आया है अभी.
आणि हाँ.
अभी मैं उसको बराबर करती हूँ.
इतनी इतनी धुलाई करो, इतनी धुलाई करो कि किसी औरत का नाम नहीं लेगा वो, हाँ.
हाँ. ऐसे ही करूंगी अभी देखना.
हाँ, मैंने बीच में आता क्योंकि मेरी भी वो कुटाई कर सकता है ना.
नहीं नहीं नहीं, आप जाओ, मैं देखती हूँ, आप जाओ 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 जाओ.
मैंने ये बताया तो मेरे को 1,500 रुपये लगेगा, हाँ?
1,500?
हाँ, फिर इतना बड़ा काम किया तुम्हारा, नहीं तो परिवार खत्म हो जाता.
हाँ ठीक है ठीक है, मैं आपको देती हूँ.
समझ गई? काय बोलले समजलं काय?
नाही, मला नाही काय कळत.
हा, असंच आहे.
मी काय म्हणतो, तिला मला खुश कर, खुश कर, पैसे किती घे.
उसको खुश करने का.
खुश करने का है ना?
अभी वो जंगल में लेके जाएगा, वो झाड़ियों के बीच में जाने का और उधर मंगल करने का.
हाँ. हाँ. ठीक है ठीक है, अच्छा सा मंगल करती हूँ मैं,
चलू काय?
लय भारी काम केलं.
हाँ.
कुछ बहुत आप.
हा बाय, उद्या परत दुसरी.
हाँ.
दूसरे?
हाँ, मतलब उसको वो आदत है.
ठीक है, देखती हूँ मैं.
हा, देतो उद्या दुसरी. हा, पा शोधायला जा तुम्ही. हा.
हा बा, अशीच बघा.
असेच का मॉडेल लागेल.
मॉडेल मॉडेल.
हा, बरोबर.
रोज एक लागन. तुम्ही आता पाहत राहा, मी आहेच तिकडे, कार्यक्रम करून घ्या.
बघितलं.
क्या है ये?
आणि एक आहे ये हा किस्सा घरी बायको बो जाऊन द्यायचं नाही.
नाही नाही, तुमच्या बायकोला काही सांगितलं नाही मी.
मग
तुमच्या बायको सगळं लपलेलं मी.
हा हा, मग तेच तेच तेच. <laughs> हा नाही, खरं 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 खरं.
कसं काय सांगणार तुमच्या बायकोला? मा 500 रुपये भेटणार नाही ना?
हा मग
500 रुपयासाठी मी करतो ना.
जर उद्या पण 1000 रुपये.
1000 ना, मग तर मी फॉरेनहून बाया बाया आणेल तुम्हाला.
चालेल चालेल ना.
चालतं, येऊ का मग?
हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है, आप आओ.
काय माहिती का, या बायांच्या जीवावर लय पैसा उडवली, खूप पैसा उडवला, एन्जॉय केला मस्त, ते त्याला मला आवडत.
हाँ. हाँ. हाँ ना. तो आप ये वाइफ के साथ कुछ नहीं बात करते?
वाय बीप नाही मला कळत, मला फक्त आटम कळत.
आइटम करतो. अच्छा. तो अब तो आपको डर नहीं लगता है ये आपकी बीबी को पता चलेगा तो?
नाही नाही, काय डरबीर लागत ती ये मळ्यातच जंगलात येत नाही, ती घरीच राहते.
अच्छा, तो आप उसको घर पे ही बिठाते हो?
ती ना काय मग आजारी आजारी राहती आणि मला तिच्याकडे जायला मूडच वाटत नाही. बायको का जायला मला तर मूडच येत नाही.
हाँ क्या?
हा, मला असं नाही आटम लागत, लाजायचं नाही ना आता.
इसलिए आप ये करते हो क्या, मतलब रोज एक नया नया लेते हो?
हा? हो, रोज रोज एक.
बाप रे.
आतापर्यंत आहे ना 500-600 Mauli होऊन गेले असतील.
500?
अगं सस.
बाप रे.
मी पार बाहेरून बोलतो, बाहेरून.
ये इतना घिनौना आदमी मेरा पति है. हाँ.
मी बाहेरून बाहेर बोलतो माया करता, जीवाची आईस कराय करता. मला खूप आवडते ते कराय.
तो अभी आपकी पत्नी को पता चलेगा तो आपको डर नहीं लगता उस बात का?
अरे ते येड आहे, त्याच्या काय मागं लागती. त्या बायको तर माझं नाही एक मिनिट जमत नाही. बायकोला मस्त हाऊस येतो, पण मला बायको गेलो मूड येत नाही मला.
अच्छा.
तुझ्यासारखी बायको लय मूड येतो, लय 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 मला.
मेरे जैसे चाहिए क्या? आपने तो मुझे देखा भी नहीं है, फिर भी आपको मैं पसंद आ गई क्या?
<laughs> हा, हा?
दिखाओ दिखाओ मुकडा.
हाँ.
हा, ते मी काय म्हणतो, पैसे द्यायचे ना, तोंड सोड ना.
हाँ. तोंड सोडू?
<laughs> छान आहे, छान आहे बघ.
हम्म. हाँ, क्या देख रहे हो?
मागून पुढून पाहतो ना, पैसे द्यायचे.
पैसे द्यायचे तो क्या ऐसे आगे पीछे से थोड़ी ना कोई देखता है.
हा, चल लॉजवर चल, डबल पैसे घ्या लागलं तर.
क्या? नहीं, आपको मेरा मुखड़ा देखना है ना?
हम्म. हम्म.
क्या? हाँ? क्या कर रहे हो ये? काय करतोयस?
ये बाबा,
हा, रोज एक बायकांना घेतोस, रोज एक.
ये बाबा.
अरे, त्याने मला सांगितलं हा, म्हणून बरं झालं. हा, तुला रोज एक बाई पाहिजे? मी म्हातारी झाली बोलतोस काय? हा, अरे कसला नीच माणूस आहे आणि 500-600 घेतलेस का तू आतापर्यंत?
तू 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 इकडे का आली?
500-600 घेतलेस? हा, कवा आली इकडे? अरे मेल्या मुडद्या, मला वाटलं माझा नवरा चांगला आहे, माझ्यावरती प्रेम करतोय. हा, तुझी बायको म्हातारी झाली, तुला आवडत नाही ती, हा, म्हणून बायका बाहेर घेतोस, रोज एक घेतोस तू.
मग चांगलं आहे ना. ए बाबा,
हा, चल.
उद्या पाहून कर ना प्रेम तुझ्यावर, मारू नको ना.
नाही, तू चल. बरं झालं तुझ्या मित्राने मला सांगितलं, हा, नाही तर तू असं माझ्या डोळ्यामध्ये आतापर्यंत शेण घातलं असतंस. हा, नीच माणूस कसला.
ये, मारू नको ना.
हा, कसं झालास तू?
मारू.
हा?
चुकलो, सॉरी सॉरी, आता एवढं पुढं नाही करणार.
काय?
एवढं पुढं, एवढं पुढं नाही.
ह्याच्या पुढे करणार नाही आणि ह्याच्या अगोदर जे केलं त्याचा हिशोब कोण देणार?
ये, नाही, बाबा बाबा, तू सोडू दे, तू सोडू दे.
कोण देणार त्याचा हिशोब? हा हा हा, बरं झालं मी तुझ्याच पकडले. तुला तर सोडणारच नाही मी आता. थांब नालायक नीच हलकट माणूस, तुला घरामध्ये पण नाही घेणार. थांब.